पुढे बोलूया, समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला झाल्यापासून नेहमीच चर्चेत आहे आणि आता समृद्धी महामार्गाला भेगा पडल्याचं समोर आल्यामुळे मोठी खळबळ उडाली. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला करून अवघं एक वर्ष झालंय, तोच या महामार्गाला मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरपासून जवळच असलेल्या माळीवाडा इंटरचेंज जवळ तीन सेंटीमीटर रुंदीच्या पन्नास फूट लांबीच्या भेगा पडल्याचं समोर आलंय. महामार्गासाठी एम फोर झिरो ग्रेडचं सिमेंट वापरल्यास वीस वर्ष खड्डे पडत नाही असा दावा एम एस आर डी सीने केला होता. मात्र आता तो फोल ठरला असल्याचं दिसतंय. या महामार्गाचं उद्घाटन होऊन एक वर्षही पूर्ण झालेलं नाहीये. समृद्धी महामार्ग अद्याप मुंबईपर्यंत सुरू देखील झाला नाही आणि तरी देखील महामार्गावर भेगा पडल्याचं दिसतंय.
जो यांचा समृद्धी मार्ग म्हणजे यांची समृद्धी त्याच्यात झाली, रोज लोकांचे जीव चाललेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, पण या सरकारला त्याची काळजी नाही. समृद्धी मार्गामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे परिणाम आहेत, त्या समृद्धी मार्गाला सुद्धा भेगा पडलेल्या आहेत. पण हे निर्लज्ज सरकार आहे, या सरकारला कुठली लाजशरम नाही आणि म्हणून या सरकारला आता जनताच धडा शिकवेल असं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
गुजरातमध्ये जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनला भाजपचा खर्च हा महाराष्ट्राच्या या समृद्धी मार्गाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. म्हणजे या या मार्गाला महाराष्ट्राचं हित मनामध्ये ठेवून त्या ठिकाणी केला गेला, पण याच्यातून जो पैसा निघाला तो गुजरातच्या इलेक्शनला भाजपच्या वापरला गेला अशी तिथं चर्चा आहे.
समृद्धी महामार्गाचा मोठा गाजावाजा करण्यात आला तर समृद्धी महामार्गाला वीस वर्ष काहीच होणार नाही असे देखील दावे करण्यात आलेत. मात्र छत्रपती संभाजीनगरच्या माळीवाडा इंटरचेंजजवळ समृद्धी महामार्गाला जवळपास तीन सेंटीमीटर रुंद आणि पन्नास फुटापर्यंत हे क्रॅक गेलेले या ठिकाणी दिसून येत आहेत. मोठमोठ्या भेगा या ठिकाणी या रस्त्याला गेलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. विशेष म्हणजे जर आपण या भेगांमध्ये हात घालण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण हात या भेगांमध्ये जातो, एवढ्या मोठ्या पद्धतीच्या या भेगा या ठिकाणी पडल्यात. तर या ठिकाणी आपण बघू शकतो यातून मोठमोठे खडे, जर सिमेंटचा विचार केला, जर सिमेंटच वापरलं असावं तर मग हे गिट्टीचे खडे या ठिकाणी कसे आढळून येतात हा मोठा प्रश्न आहे. आपण जर बघितलं तर एम फोर्टी ग्रेडचे सिमेंट वापरण्यात आले होते आणि एम एस आर डी सीने त्यावेळेस दावा केला होता की या रस्त्याला वीस वर्ष काहीच होणार नाही. मात्र हा संपूर्ण दावा फोल ठरल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आपण बघू शकतो की मी थोडंसं अजून झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो की कशा पद्धतीच्या या क्रॅक या ठिकाणी गेलेल्या आहेत. अ, नागपूरवरून मुंबईकडे जाताना माळीवाडा इंटरचेंज जवळ या भेगा पडल्यात आणि दुसऱ्या बाजूने म्हणजेच मुंबईकडून नागपूरला जाताना याच बाजूने दुसऱ्या विरुद्ध दिशेला देखील अशाच भेगा आहे. तर पन्नास फुटापर्यंत या भेगा आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. त्यामुळं मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही, कारण समृद्धीचा जो वेग मर्यादा जी ठरवून दिलेली आहे त्या वेग मर्यादेनुसार जरी चाललं तरी ह्या भेगा अपघात होण्यासाठी मोठ्या ठरू शकतात किंवा अपघात होण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. अशा पद्धतीच्या या भेगा या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांसोबत संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र यावर कुणीही काही बोलायला सध्या तरी तयार नाही. त्यावर आता प्रशासन आणि M S R D C काय उत्तर देतं आणि यावर काय उपाययोजना करतं हे पाहावं लागेल. Avinash Kanadje, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar. मार्गावर गाड्याचा वेग हा जास्त असतो आणि जास्त वेगामध्ये एखाद्या वेळेस वाचवण्याचा चक्करमध्ये किंवा या वेगामध्ये गाडीचं टायर जर गेलं असेल, कारचं टायर गेलं असेल तर त्यावरून स्लिप होण्याचं किंवा बॅलन्स बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि M S R D C सोबत यावर अधिकाऱ्यांसोबत जर आपण बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासोबत बोलण्याचा देखील प्रयत्न केला किंवा संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस त्यांचं असं मत आहे किंवा त्यांनी ते कॉल तर घेतलेच नाही, मात्र यावर कुठलेही अधिकारी तुर्तास तरी बोलण्यास तयार नाही. त्यामुळं नक्की आता M S R D C यावर काय पर्याय काढतं किंवा प्रशासन याकडे कसं बघतं हे पाहावं लागेल. मात्र जर तज्ज्ञांचं जे काही तज्ज्ञ आहेत त्यांच्या मते, मी काही तज्ज्ञांसोबत देखील न्यूज एटीन लोकमतने बोलण्याचा प्रयत्न केला, ज्यावेळेस आम्ही त्यांच्यासोबत बोललो तर त्यांचं असं मत आहे की स्वरूपी तशा मिटवल्या जात नाही असं तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे आता ह्या भेगा कशा पद्धतीने बुजवल्या जातील आणि कशा पद्धतीने यावर वर्क केल्या जाईल हे पाहावं लागेल. तुर्तास काही या ठिकाणी जे प्रवासी आहेत ते प्रवासी देखील आपल्या सोबत आहेत, त्या प्रवाशांना देखील काय याचे दुष्परिणाम होऊ शकतात किंवा कसा याचा धोका वाढू शकतो हे त्यांच्याकडनं जाणून घेऊयात, त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूयात. मात्र आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात रहदारी समृद्धी महामार्गावर आता या ठिकाणी आपल्याला दिसून येते आणि याच भेगांमुळे काही ठिकाणी आता जर आपण बघितलं तर काही अधिकारी असतील किंवा वेगवेगळ्या समृद्धी महामार्गाच्या संबंधित जे काही असेल ऑथॉरिटी असेल त्या ऑथॉरिटीचे अधिकारी देखील या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करतात. न्यूज एटीन लोकमत या ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर अधिकारी देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काही अधिकारी असतील, वेगवेगळे इंजिनियर्स असतील, सर्वजण या ठिकाणी पोहोचतायत आणि आता त्याची पाहणी देखील या ठिकाणी सुरू आहे. एम एस आर डी सीचे अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आणि ते या ठिकाणी पाहणी आता करताना आपल्याला दिसून येतात. सकाळपासून ज्यावेळेसपासून हे संपूर्ण असेल, संपूर्ण प्रकार समोर आला होता तेव्हापासून या ठिकाणी पाहणी सुरू आहेत. काही अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत, त्यांच्यासोबत बोलण्याचा आपण प्रयत्न करूयात, त्यांना काय माहिती मिळाली, ते यावर बोलतात का हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मात्र एकूणच आता प्रशासन देखील यावर गंभीर झालेलं आपल्याला दिसून येते किंवा प्रशासन देखील याची दखल घेताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
वेगवेगळे समृद्धी महामार्गाचे जे देखभाल करतात ते अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत, ते देखील या ठिकाणी पाहणी करतायत आणि या पाहणीतून ते नक्की काय अहवाल देतील आणि यानंतरचा त्यांचा याच्यावरती काय उपाय असेल किंवा काय उपाययोजना करतील हे जाणून घेण्याचा प्रयत्न कर. सर, ह्या ज्या भेगा पडल्यात यावर तुम्हाला बोलतोय. नक्कीच अधिकारी असल्यामुळे आम्हाला तुर्तास तरी पाहणी करणं किंवा पाहणी केल्याच्या नंतरच यावर सविस्तर बोलता येईल, तोपर्यंत बोलता येणार नाही. मात्र कुठेतरी आता न्यूज एटीन लोकमतच्या बातमीची दखल घ्यायला या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते. अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत, जे समृद्धी महामार्गाचे विशेष म्हणजे त्यांच्या गाडीवरचे जर सिम्बॉल बघितले तर समृद्धी महामार्ग चे जे अधिकारी आहेत, पाहणी पथक आहे ते या ठिकाणी आता पाहणी करते आणि त्यानंतरच हे संपूर्ण पथक आता काय अहवाल देईल किंवा वरिष्ठांना तो अहवाल पाठवेल किंवा सरकारपर्यंत जाईल. अर्थातच पुढच्या ज्या काही प्रक्रिया असतील ते त्यांच्या पद्धतीने करतील. आपण बोलण्याचा प्रयत्न केला मात्र त्यांचं असं मत आहे की आम्हाला यावर सध्या तरी काही बोलता येणार नाही. तर संपूर्ण पाहणी झाल्याच्या नंतर ते बोलतात का यावर आपलं लक्ष असेल. मात्र एकूणच समृद्धी महामार्गावरचा हा हलगर्जीपणा किंवा नागरिकांच्या जीवाशी होणारा हा खेळ थांबेल का आणि यावर लवकर काही उपाययोजना होतील का हे पाहावं लागेल. न्यूज एटीन लोकमत, अविनाश कानडजे, छत्रपती संभाजीनगर.